मंडळी, सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सर्व राज्यभरात जोरदार चर्चा आहे. या प्रकरणामध्ये राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात म्हणून ओळखला जाणारे Valmik Karad सध्या तुरुंगात आहेत. संतोष देशमुख प्रकरणावरून भाजप आमदार Suresh Dhas यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले आहेत. धनंजय मुंडे यांचे सगळे व्यवहार हे कराड पाहत होता. त्यासोबतच धनंजय मुंडे यांनी आपलं पालकमंत्रीपद हे वाल्मिक कराडला भाड्याने दिलं होतं, असा देखील खुलासा Suresh Dhas यांनी केला आहे. Suresh Dhas या प्रकरणामध्ये रोजच नवीन नवीन आरोप आणि खुलासे करत आहेत. अशातच एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये वाल्मिक कराडकडे किती संपत्ती याचा आकडा देखील त्यांनी सांगितला आहे. मला जी माहिती येत आहे त्यावरून Valmik Karad आणि धनंजय मुंडे हा वेगळे ठरू शकत नाहीत. सातपुडा बंगल्यावरील बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित होते. धनंजय मुंडे यांचं साम्राज्य वाल्मिक अण्णांनी उभं केलं आहे. बार्शी तालुक्यात 45 एकर, तर सोनपेठ तालुक्यातील क्रशरसाठी 20 एकर, त्यासोबतच 50 एकर माजलगावमध्ये, तर मांजरसुंबा येथे दुसऱ्या पत्नीच्या नावावर तब्बल 45 एकर जमीन वाल्मिक कराडची आहे. तर मगरपट्टा सिटीमध्ये ड्रायव्हरच्या नावावर संपूर्ण एक अख्खाची अख्खा फ्लोरच वाल्मिक कराडने घेतला आहे आणि हे पैसे धनंजय मुंडे यांचे नाहीत तर कुणाचे, असा सवाल देखील Suresh Dhas यांनी व्यक्त केला आहे. वाल्मिक अण्णाच्या अकाउंटमध्ये 1000 ते 1500 कोटीच्या पुढे प्रॉपर्टी असेल. वाल्मिक कराडाचं आणि त्यांच्या जोडीला कोण आहे हे आता पाहावं लागेल. Valmik Karad आणि धनंजय मुंडे हे एका नाण्याच्या दोन्ही बाजू एकच आहेत. Valmik Karad आत गेल्यापासून अनेक लोक आता पुढे यायला लागले आहेत. लोक येऊन सांगत आहेत की आमच्यावर हा हा अन्याय झाला आहे. संदीप दिघोळेपासून आतापर्यंत हे 10 ते 15 यांनी गुन्हे केले आहेत. हे मॅनेजमेंट करत आहेत. माहिती देणाऱ्यांना देखील हे भेटत आहेत. बाहेरची लोक किती दिवस पुरणार आहेत, अशी भाषा आका आणि आकाचे आका करत असल्याचं Suresh Dhas यांनी म्हटलं आहे. तसेच या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे हे मंत्री असताना या प्रकरणात निपक्षपणे कारवाई होईल का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या प्रकरणात खरंच निपक्षपणे कारवाई करतील का? याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.